बाई, हे तर काम झाले. हे छोटे पिल्ल झालेत बाई. एक तर बकऱ्यांना त्यांचं बघत काय आहे. त्यांचं लई एक तर सासूरास असतोय लहान लेकराचा. आईकड तर जायची मला लई दिवस झाले आईकड गेले नाही, पण घरचे काय जाऊ द्यायचे नाही मला तर वाटतंय. पण मला तर प्रयत्न करावं लागते. अगं बाई ग, किती मोठी झाली तू माझी शंगू. थांब, खायची तुला? हे येऊ राहिले आता, यांनाच बोलते आधी काहीतरी बघू, यांनाच पटवावं लागन आधी. नवरा पटला तर सगळं पटत आहे. बघू. अ, तुम्ही आले होय? आता लावून घ्या नीट, हे पळून जातात पिल्ल आपले. अगं. हे मेंढराचं पिल्लू बघा ना किती भारी झालं ना, गोंडस एकदम.
त्याला हातात घ्यायची गरज आहे का?
काय हो, काय झालं सकाळ सकाळ का म्हणून चिडायला लागले तुम्ही?
अगं नीट खायला टाक, असं बांधतात होय, तर नीट बांधायचं असं खाली एवढं पूर्ण अर्ध वायला घातलं वायला नाही जाणार का ती?
अहो हो, हे काय खाऊ राहिलेत ना, पण तुम्ही असं चिडचिड नका करू ना. कसं असतं आता बघा, एवढ्या प्रेमाने ते खातात, प्रेमाने संसार चालल्यावरती सगळं प्रेमानेच चालतं है की नाही?
हम्म.
मग तुम्ही कशाला चिडचिड करायला लागले हो सकाळ सकाळ? तुमचा मूड दिसत नाही आज.
काय झालं सांग ना,
अं, काय झालं, बरं आहे का तुम्ही?
मला काय होणार आहे,
अं, अहो मी काय सांगत होते, अं, एक काम होतं थोडं.
बोल तरच मला कळेल ना.
अं, तुम्ही रागू नका ना, तुम्ही अं, एवढं रागवताय कशाला? मग मला भीती वाटते ना थोडी, त्यामुळे मी विचारत नाही.
सांग बाबा सांग.
अहो अं, माझ्या घरच्यांना ना थोडी अडचण आली. आता मागच्या वेळेस ते पीक घेतलं होतं ना, तर त्याच्यामध्ये थोडं नुकसान झालंय, भाव थोडा कमी झाले होते, तर अं, थोडी पैशाची गरज होती.
पैशाची?
हा.
मागच्या वर्षीचे पन्नास हजार अजून दिले नाही आणि आता परत तुझ्या घरच्यांना पैशाची अडचण आली.
अहो पण आता घरात कोण नाही ना, मला भाऊ नाही, तुम्हाला तर चांगलं माहित आहे, मग त्यामुळं मी अजून काय नाही.
अगं उ- उलट तुझ्या घरच्यांनी मला दिलं पाहिजे, मी कसं तुला देऊ? आता दिलं नाही एकदा, तेवढं रिटर्न करायला लाव पहिलं.
अं, पण तुम्ही काहीतरी करू शकताय, आपल्याकडे हाय आहे म्हणून म्हटलं. तुम्ही मागच्या वेळेस ठेवले होते ना बँकेत पैसे.
हा तुझा डोळा ना माझ्या पैशावरच आहे बाई, तुला ना दुसरं काही येत नाही, पैसा प्रॉपर्टी दिसत. तुझ्या घरच्यांचं ना फक्त अं, गुंगळं भरायचं आणि मला मोकळं करायचं एवढंच आहे.
अहो एवढं रागवायला काय झालंय तेव्हा? मी पैसेच मागू राहिले ना, आपल्याकडे पडू नयेत म्हणून म्हटलं.
हा पडून आहे कष्टाचा पैसा आहे असा, दो दोन नंबर बी नंबरचा नाही पळून आणलेला कोणाचा.
अहो हो, कष्टाचं आहे, मग त्याच्यात माझा पण काहीतरी अधिकार आहे की नाही? मी पण काम करते ना घरात, मग माझा अधिकार नाही होय तेव्हा?
पैसा फक्त घराच राहिला पाहिजे, बाहेरच्या माणसांना बिलकुल द्यायचा नाही. मग कोणी असो, सासरा असो, सासू असो, नाही तुझी बहीण असो, मला देणं घेणं पडलेलं नाही बिलकुल. लय मदत केली अडचणीमध्ये. मागच्या वर्षी त्यांना त्यांना पन्नास हजार मागितले होते माझेच, ते पीक जळालं तेव्हा दिले का पैसे? आता मागे ती पैसे द्या थोडे.
मला माहिती आहे तुम्ही नाही ऐकणार. मी काय म्हणते, अं, बरं जाऊ दे, एक काम करते मी आईकडे जाऊन येते थोडा दिवस, तिला कसं थोडा आधार भेटन.
हा तुझ्या आईने तुझ्यासाठी गटोडच बांधून ठेवलंय ना, इराचे काम द्यायचे सोडून आणि तिकडे नुसतं पळायचं. हा नुसतं माहेरी माहेरी काय रे तिथं?
अहो नाही, त्याच्या मागच्या महिन्यात गेले होते, दोन तीन महिने झाले जाऊन.
मागच्या महिन्यातच गेलती ना. हा माझं डोकं सटकलंय ना, मला कळत नाही. अजून महिना पण कंप्लीट नाही झाला.
अहो थोडा दिवस तेवढंच, घरच्यांना माझी गरज आहे सध्या, त्यामुळे मी जाऊन येते ना. मला काय बसायला नाही जायची तिथं, पण तेवढंच हातभार, मी जाऊन येते त्यांच्याकडं म्हणून म्हणलं.
हातभार इथं हातभार लावायचा त्या कालढाणला, त्या शेतामध्ये यांना टाइमवर पाणी सगळं द्यायचं, कळलं का? माहेरी जायचं ना फुसफुस माझ्याकडे नाही करायची काय. आणि मी काय तुला जाऊन देत नसतो, तू काही पण कर.
अहो मी तुमची बायको आहे हो लग्नाची, असं का म्हणून करायला लागले?
एकदा सांगितलं ना जायचं नाही इथं, बकऱ्या बिकऱ्या सांभाळ गपचीप. हा परत जर मला माहेरी जाताना दिसले ना बघतोस तुला. गपचीप काम कर. बायको बायको हा.
किती प्रयत्न केले पण काही फायदा नाही झाला. अहो मला कुठं काय कुठं जायची होती हो, घरीच तर जायचं होतं ना. पण इथं माझं कोणी ऐकायला तयार नाहीये, सगळे असंच करतात. घरामध्ये कोणाला काही बोललं ना, माझं कोणाला ऐकायचंच नाहीये. अहो तुम्हाला आई बाप आहेत, मला पण आहेत ना, मला पण त्याची लई काळजी लागती. काम पडले दोन तीन तर झालेत आता, लवकर करावं लागन पटकेशीन, लय उशीर झाला. हात दुखतोय माझा एक तर सकाळ धरून, म्हणून लय हळूहळू काम होतंय माझ्याच्यानी, उगाच कुटाण्याचे काम होते. लय वेळ झालाय, एक तर हात दुखतोय मला लय.
अगं बाई, असं कसं ग पाणी शेंदी तिथं उलट्यावानी?
काय झालं आई?
इकडून पाणी शेंदावा, इकडं बादली ठेवली आणि तिकडून शेंदी ती टाकीत आडवी कशी उभा राहिली? पडी फेडी म्हणजे ना अगोदर तुझ्या आई बापा मात्याने असं कसं केलंय?
नाही लय ते मशीनला पाणी द्यायची ना, त्यामुळं म्हणलं.
मग अगं मग इकडून उभा राहावा पाजावा, साऱ्या सकाळ धरून पाणी नाही पाजलं, दुपारी दिवस आलाय, काय काम करीता बाय तुम्ही?
तेच चालले होते मी, तिकडेच चालले आता.
बर बर घे पाणी पाजून, मग इकडून उभा राहा. बस बस, लय फुल बादली भरल्या जायची नाही, झेपायची नाही तुला.
असं कसं म्हणता आई तुम्ही, असं उलट का बोलू राहिले?
अगं मग दोन दोन बादल्यानी पाणी नेलं का कुणी उरकन पाणी पाजायचं गुरांना?
पण एक हात दुखतोय माझा म्हणून मी तिकडे चालली, एकच हात बादली घेऊन. असं काय म्हणायला लागले लगेच?
बया
आल्यावर तुम्हाला नुसतं भांडायला लागत माझ्यासोबत, अजून काहीच नाही.
अगं भांडायचा संबंधच नाही, पण तुमच्या हाताला झालं तरी काय गुरांना पाणी पाजायच्या आधी दुखायला लागा.
असं का म्हणताय आई तुम्ही? मला नुसते भांडत असता तुम्ही का हो?
नाही बायडे, कशाला भांडू, तुमचंच आहे.
तुमच्या मुलीला का नाही भांडत बरं तुम्ही असं?
लेकी
एक महिना झाला आली आणि लेक आहे म्हणून तिला भांडायचं नाही, सून आहे म्हणून तिला नुसतं भांडू भांडून घ्यायचं.
तुला पोरगी चार दिवस आलेली खपाना नाही का, पुरी संघ भांडाना बोला ना, लेकरू इसाव्याला चार दिवस नांदून आलं तर ती लगेच उरं बारण भांड गोर करायला लागली. ही तुझं काम आहे, तुझा फायदा आहे ह्याच्यात. गुरं डोरं पाणी पाजायचं, उरकायचं, ठेवायचं.
हा पण
मग ती पुरीला का नाही सांगत? पुरीने लहानपणी
पण मी त्यांना काय नाही म्हणत, काय नाही म्हणत मी त्यांना. कुठं काय काम सांगते का? मीच करीते ना. थोडा उशीर होतो थोडाफार, पण मी करून राहिले, मी तेच सांगते.
आणि मग आता तर म्हणले का नाही सांगत आणि का नाही भांडत. लेक भांडायसाठी लहानाची मोठी करून नांदायला लावली काय माघारी आली की ती संग भांडायचं.
काय पण महिना आलाय झालाय पार आता, जावा त्यांनी.
हा आठ दिवस नाही झाला तर महिना झाला म्हणून तू गारबाडीनं जायसाठी हुजत घाली ती आई बापाची तर जायसाठी तुला माहेराला जायला गारबाडी पार.
काय नाही मग जावं नाही होय. ती आली इकडे मग मी नाही जावं का?
जा ना बाया जा, पण तंडू नको जा.
मी काय नाही तंडत आहे, तुम्हीच मला भांडता, मी तर गपच आहे.
नाही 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 भांडायची बाया मग
मी कोणाला काय नाही म्हणत घरात, जे काय तुम्ही सांगता ना मी तेच करत असते.
हा हा मग ये पाणी पाजून जा, जा पाच गुरांना पाणी ने जा.
सगळे मला मलाच भांडत आहेत नुसते.
हा ने जा. एक एक बादले न्यायची हात दुखतोय. काय बाय त्यांच्याच कामाचं सांगत. एक बादलीने पाणी पाहिजे ती दोन्ही म्हणत हात दुखतोय. हा नवाल परी येली गायन खांद्यावर वासरू जत्राला जाय, त्यांच्या फायद्यात सांगितलं तरी बघ बाय त्याला ते का लागत आहे. काय बाय तराय आताच्या पोरींना जणभर काम नको, आम्ही दोन्ही कराय. हळूहळू चलत यात, पाय मुजीत पाय उचलीत कसं कसं चालल्यात. कारण कोणी उचलून दोन बादल्या जायना म्हणून हात दुखतोय.
काम सांगत अरे किती काम करा म्हातारीला ना कमीच नुसतं येड्यावानी करीती. अगं पिना पाणी, लय ताण लागली तुला, ह्याच्यामुळे तर बोलणे खाल्लेत मी. लय अवघड आहे, काय करू ते समजना. सगळे मलाच भांडत आहेत, मलाच भांडत आहेत. मी काय यांचं वाकडं केलंय काय माहित. लय डोक्याला ताप झालाय. चार शाळा अजून शिकल्या असते ना कुठेतरी नोकरीवाल्याला दिली असती बापानी, पण नाही, शेण काढा, वावरात जा, हेच काम आहेत नुसते. जाऊ तिकडं, डोक्याला ताप झाला नुसता. लागत.
घे एवढं भरून ने जा. आपण काम मोर करायचं, मोर मोर तवा ह्यांनी माग चालायचं.
पण बाय मला झेपत नाही चालले, अर्धच घेऊन. लय कठीण काम आहे रे देवा, खरं नाही काय.
हॅलो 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 पोलीसवाले,
बोला.
अ, ऐका, माझ्यावर ना लय अत्याचार होऊ राहिलेत, मला माझ्या घरचे लय मारतेत.
तुम्ही तुमचं नाव काय आहे
अ, माझं नाव आहे, माझं नाव पूजा आहे.
आणि तुम्ही कुठून बोलताय?
मी टाकलेलो ना.
काय म्हणती मग आई?
रातचे आठ दिवस कधी यायचेत नाही याला थांबा म्हणा म्हणले बाई, पण राखी दोन चार दिवस म्हणा दमाने या, दोन चार दिवसांनी जावा.
ते म्हणले आता उद्या येतो म्हणून. हम्म. नाही ना, मग त्यांना परत जायचंय बाहेर कामाला.
जायचं बाई.
हम्म.
बर बर, मग आता काय करते बाय, परत कधी येशील ग मग?
परत आता पुढच्या सणाला पोळा आलाय ना आपला.
हा बर बर, हा बर तसं कर.
हा मग येईल ना.
आपल्या मध्ये गणपती बया, गाडी कोणाची आली ग?
आई गाडी
बया, गाडी आली बाया, कोणाची काय
आपल्याकडे काय काम पोलिसाचं? अगं पोलीस का आलेत आपल्याकडं?
कोणाट बाया काय
पूजा आहे का?
नाही मी नाही पूजा.
नाही.
पूजा कुठे आहे?
हाय घरात.
घरात आहे का बरं?
बोला त्यांना अगोदर इथं बोला माझ्या समोर.
अहो पण काय केलं त्यांनी?
बोलव ग बाई, बोलव ताई, आणि तिला बोलवलं काय.
तुम्ही त्यांच्या सासूबाई आणि ती
हा हा हो, आमची लेक आहे.
काय ग?
का हो काय भानगड?
काय पोलीस
हा
तिला माझ्या पहिल्या समोर बोला.
येईन ना.
पोलीस आलेत? पोलीस खरोखर आले, खरोखर आले, कसं काय आले खरोखर?
तू बोलवलं होतं का?
अ, हा नमस्कार.
हा
तू फोन केलेलास काय काय भानगड आहे मला सांग बरं.
काय मी
तो फोन केलता का यांना, साहेबांना?
हा
अयो, आणि आपल्या घरी बोलवलं का त्यांना? का म्हणून?
ओ मावशी, मी बोलतोय ना, तू फोन केलेलास का?
हा पण काय भानगड?
मी बोलतोय, दोन मिनिटं बोलू नका तुम्ही.
आता देवा, अगो सांग की.
पूजा काय झालं?
हा अ, का- काय नाही, मी या फोन लावला नव्हता.
का का लावलं होतंस पण तू फोन वहिनी?
इकडे तू इकडे चल.
हा अगो सांग ना ए.
ओ दोन मिनिट थांबा तुम्ही,
हा अगो बाई कार्टी.
कशाला फोन केला असेल?
अजिबात घाबरू नका. मला काय असेल ते सांगा स्पष्ट.
अ- अहो ते सासून ते लय अत्याचार करतात माझ्यावर, मला लय मारतात, पण त्यांच्या समोर मी नाही कसं सांगायचं, त्यामुळे मी नाही सांगू राहिले तुम्हाला.
आणि त्यांना नवरा हे काय?
सगळे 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 करतात, मला नीट खाऊ देत नाही, मला एक टायमाचं जेवण देतात, लय असंच करतात माझ्यासोबत, म्हणून मी तुम्हाला फोन लावला होता. खरोखर आहे ना ते
चला बघू त्यांच्याकडे.
इकडेच बघू, ते मला काही करणार नाही ना.
मी आहे ना आता.
काय गडबड चालली का?
हे कोण आहेत?
ते मिस्टर आहे त्यांचे.
काय म्हणते कळलं का तुम्हाला?
काय म्हणले होते?
काय केलं तुम्ही जे? हा, कसली जबरदस्ती चालली?
कसली जबरदस्ती?
काय नाही,
तुम्ही जेवायला देत नाही, भांडता तिच्यासोबत.
आमच्या नाही होणार असं. आताच्या काळात आहे, आताच्या काळात तसं आहे का हो?
मग ही काय खोटं बोलते का? तुम्हाला पोलीस कोठडीची हवा बघायची का? थर्ड डिग्री मिळाल मिळाली तर काय होईल कळेल का तुम्हाला?
पण अहो एवढा अत्याचार काय केला आम्ही?
मग ही काय खोटं बोलते का तुम्हाला? मी
अहो आताची दुनिया कशी आहे?
मी तुम्हाला शिस्तीत सांगायला आलेलो आहे, तुमच्या एफ आय आर झाली ना.
हा नाही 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 करायचं साहेब.
काय बोलतोय समजतंय का तुला?
तुम तुमच्या आम्ही पाया पडतो, तसं एवढा अत्याचार आम्ही केला बी नाही आणि होणार बी नाही. आताच्या काळात हवा हवा अफाट आहे.
दुसऱ्याच्या लेकीला तुमच्या लेकीसारखं समजा.
अहो तसंच चाललंय, पण आताच्या काळात अहो तसं नाही, हवामान फिरलेलं आहे. मी तुम्ही म्हणता लय तकलीफ दिली, पण आमच्याच्याने होणार नाही तकलीफ.
नेमकं काय म्हणायचंय?
आम्ही दिलीच नाही सुनाला तकलीफ. आम्ही उलट सासू जग म्हणतो होतील आहे, पण आता तसं नाही ना. आम्ही त्यांची उलट सून झालो आणि ती सासू आहे आमची.
आज तिने फोन केला नसता तर आम्हाला कळलं नसतं. तुला कसं वाटलं की आम्हाला फोन करावा? दोन मिनिटं बोलू नका तुम्ही.
चुकून
तुला कसं वाटलं आम्हाला फोन करावा?
ते आमच्या शाळेत शिकवलं होतं की दुखलं ना तर एकशे आठ दाबायचं आणि काय अत्याचार होत असून तर अं, शंभर दाबायचं म्हणून.
आज हुशार मुलगी म्हणून प्रसंगाला सामोरं जायची वेळ आली.
नाही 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 चुकला असन व चुकून लागला असन. तसं आमच्याच्याने एवढा अत्याचार नाही होणार.
तुम्हाला चढायच्यात का कोर्टाच्या पायऱ्या?
नाही नाही नको नको, त्या पायरीला नका नेऊ.
शहाणा असाल तर कोर्टाच्या पायऱ्या चढू नका.
हा नाही नाही नकोय आम्हाला, तिकडे जायचंच नाही आणि चढणार बी नाही आम्हाला, नकोय. चुकलं उकलं असन पोरींच्या कोण, पण आम्ही अत्याचार अजिबात केलेला.
नवऱ्याचा काय त्रास
ते मला माहेरला जाऊ देत नाहीत.
का रे?
अहो मग चार आठ दिवसाला मारायला पळायचं, मग सोपं आहे का? कवर दापिना आकळे.
त्यांना सोबत घेऊन जायचं ना एक दिवस.
हा हा मग नाही ती एकटीच निघती, तुमचं भागा मग ती सारं टाकून देते आणि पळती. मग तुम्ही विचार करा, लेकर बाळ पोरं सोरं गुरं डोरं कोणी बघायचे?
आजकालच्या मुली हुशार झालेल्या, त्यांना त्यांच्या मर्जीने जगू द्या.
हा
जुन्या पद्धतीत त्यांना वावरून देऊ नका.
मग ते मला सांगत आहे तीच खरं आहे.
तुम्हाला त्रास सासूने दिला म्हणजे तुम्ही आता तिच्यावर त्रास करणार का?
अजिबात नाही, अजिबात नाही. मला नाही दिला बाय सासून तारास, आणि मी बी देणार नाही सोनाला.
तुला काय वाटतं, तुला कंप्लेंट करायची का यांच्यासोबत? हा
अं, नाही नाही करायची.
बघ हुशार मुलगी, तू मी दोघांनी पोलीस स्टेशनला आठवड्याला यायचं आणि सही करायला यायचं. मला तरी कळल काय होतंय ते. हा आता मी गेल्यानंतर तिला अजून जात करू नका तुम्ही.
चालतंय.
रामकृष्ण हरी. काय रे देवा पांडुरंगा, काय आताच्या कारते बेकार इथं इतक्या लांब गेल्या या पायरीला, ह्यांना लाज कशा नाही वाटल्या?
बघ नाही आईची हिंमत.
हा?
अगं तुझा एवढा कसा दडा झाला? अगं गावात तर गावात नाही, पोलिसन वस्ती सुद्धा नाही, तू इतक्या लांब कशी गेली वायडे? काय का रे बाई, काय ह्या सुनांच्या मोर करावा रे द्यावा हिला बाबा. तिच्या मनावर रे पाहिली, महिनाभर सोड नेऊन माहेराला, नाही तर आठ दिवस सोड तिच्या मनावर, जसं होईन तसं आम आपलं करून खातो बाबा सुखाचा तुकडा. तू बी जा तिच्या बरोबर आणि तिला बी नेऊन घाल, ती राहीन तर तू राहा, नाही तर कसं करा, पण नको नको केलं बाबा, जा तुम्ही निघा, जाऊन द्या. एवढा असतं का इतका तिच्यात? काय का रे बाई, लोक नाव ठेवते आणि पोलिसाची गाडी कशाला आलती घरी म्हणून? हा हाय का, जा तिच्या बरोबर घाल नेऊन, परत होईन तारास तुलाच. हा आणि नीट कर आई बापांच्या पोहोच, नाही तर तिथंच बस सासरवाडीत बाबा तू सुद्धा. पण आपल्या काय पाऱ्याला अजिबात नको लोकांच्या लेकराचं खाऊन द्या, सुखाचं खाऊन द्या, आम आपलं करून खातो दोन तुकडं.
जाऊ दे, काळजी करू, जाऊ दे. एवढी पोचलेली असं असं नव्हतं वाटलं वहिनी.
हा बघ ना इतक्या लांब कशी गेली, हिचा कसा दडा झाला, कसं फोन केला आणि पोलिसाची गाडी बोलवली. काय रे भगवाना, खरं नाही
बघ ना आई, कधी आपल्या वस्तीवर तरी पोलिसांची यायची हिंमत झालती का? आता तो घरी आला पार.
नाही नाही ना बाई, आपण ही तरी किती अगोचर पोरगी, इतक्या लांब गेली, अगं वाटलं ना एवढं जाईन म्हणून, आणि काय सुद्धा नाही सासरवाचा आताच्या कार्ट्यांना नुसतं बोललेलं स्वस्ताना सासरवासता लांबच राहिला.
आणि परत मग काय म्हणती, मला शाळेत शिकवलं होतं, आजारी असल्यावर एकशे आठ दाबायचं आणि काय पोलिसाला फोन लावायचा असेल तर शंभर दाबायचं.
अगो तिला कोणी शिकवणी केली ती अशी?
काय माहिती कोणता मास्तर होता हिला शिकवायला.
काय काय रे अगं, पण कवच नाही ना असला कार.
आणि तिकडे जाऊन अजून भडकून भडकून दोन तीन गोष्टी सांगून आली त्याला, म्हणून तर तो पोलीस भडकला आपल्यावर.
सांगू सांगा ना जाय ना बाई, आपण महादेव महाराजाला हात जोडून राहायचं. ह्या पायरी नेऊ नको बाबा मानावा, आणि टाइम टेबल येऊ नको. एक खायची ना आम्ही अर्धी सुखाची करून खातो, ती राहिली तर राहू दे सासरवाडीला जाऊ दे बाया, जा.
मग काय. आणि तू पण आहे ना लय नको तिला वरडत जाऊ, मरू दे जाऊ दे तिचं, तिला बघू दे काय करायचं.
काय कशाला घेऊ बाई टेन्शन, आता मग आपली दात खेळ लावून घेईन, बोलायचंच बंद माझं, गरजच नाही, टेन्शनच नाही.
मग काय, मग काय,
तिकडं कसं कर बाय, तुझंच आहे तिकडं कर, नाही तर नको करू, मातीत जाऊन तिकडं
मग काय, जाऊ दे आता, तुझं काय काम नाही ना इथं, चल घरात मग चल.
नाही बायचं जाऊ दे, करेन बाया, जाऊ होईल तसं हळूहळू करता येईल, काय करू तरी.
अयो आता बघ आता ही.
निघून ते जाऊन दे बरं. बरं का पदशीर पोहोच करते आहो चांगली. आणि तू तिथं गेल्यावर बाबाट बिबाट काय करू नको म्हणू नको बरं का कोणाला काय, नाही तर म्हणसे ना आमच्या घरी गाडी बिडी बोलवली होती, असले की नको करू हाताने औषध.
नाही सांगणार कोणाला. नाही नाही सांगायचं.
हा नाही तर ती काड्यांची घालव, हे काड्यांची बी घालव.
नाही घालणार, चला येते.
हा का कल्याण हो बाई, अष्टपुत्र भाग्यवंत.
जाऊ काय?
हा ये बाबा पोहोच करू.
आई चल घरात.
अरे देवा मला बसून दे बाया येतं आता, माझं पार हात पाय गेलं, कंबार ना कंबार गेलं, गुडघं बी गेलं.
बरं मी बघते घरातलं काय.
हा बघ बाया बघ.